K O P माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार, मी अनुराधा शिवाजी म्हेत्रे, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद कोल्हापूर. साक्षरतेकडून समृद्धीकडे या संकल्पनेतून केंद्र शासनाने हाती घेतलेल्या नवभारत साक्षरता कार्यक्रमाची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारत देशामध्ये सुरू आहे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निरक्षरांना पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान, जीवन कौशल्य विकसित करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी आणि स्वयंसेवी संस्था यांनी साक्षरतेसंदर्भामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षण वर्ग घेतलेले आहेत. ज्या ज्यांना साक्षर करण्यात आलेले आहे त्यांची शिक्षण विभागाकडून येत्या रविवारी म्हणजेच दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेचे स्वरूप असे असणार आहे, एकूण एकशे पन्नास गुणांची आणि तीन तासांची परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये लेखनासाठी पन्नास गुण, वाचनासाठी पन्नास गुण आणि गणितासाठी पन्नास गुण असणार आहेत. ज्या शाळेमधून असाक्षरांची नोंदणी झालेली आहे त्या शाळेमध्ये सदरच्या दिवशी नवसाक्षरांनी उपस्थित राहून परीक्षा द्यावी असे आवाहन शिक्षण विभागातर्फे करण्यात येत आहे. परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर असाक्षरांना केंद्र शासनाकडून गुणपत्रक, प्रमाणपत्रक देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त असाक्षरांनी साक्षर होण्याच्या संधीचा लाभ घ्यावा. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यातील मिळून साधारणपणे एकोणतीस हजार नवसाक्षरांची नोंदणी उल्हास ॲपवरती झालेली आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे साहेब आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस साहेब यांच्यामार्फत जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि नवसाक्षर आणि असाक्षरांना घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.